नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये अनुदानित शाळा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत मातोश्री पन्नाई सेवाभावी शिक्षण संस्था, नाईकनगर, उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर संचलित अनुदानित. मित्रांनो, शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे मातोश्री पन्नाई सेवाभावी शिक्षण संस्था, ॲड्रेस नाईकनगर, उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर संचलित अनुदानित. विद्यालयाचे शाळेचे नाव दिले आहे आरती पवार प्राथमिक व माध्यमिक दिव्यांग अपंग निवासी विद्यालय, नागलगाव, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. ही शाळा आहे, अनुदानित शाळा आहे, अपंग विद्यालय आहे, निवासी विद्यालय आणि ॲड्रेस दिला आहे नागलगाव, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, पदसंख्या, शैक्षणिक पात्रता, जात संवर्ग. तर या ठिकाणी अनुक्रमांक एक, पदाचे नाव मुख्याध्यापक, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे मुख्याध्यापक या पदाची. शैक्षणिक पात्रता एम ए बी एड. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, पदाचे नाव विषय शिक्षक, पदसंख्या एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी ए बी एड व M A B Ed, B A B Ed व एम ए बी एड ही शैक्षणिक पात्रता आहे. अनुक्रमांक दोन, विषय शिक्षकाकरिता एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव कला शिक्षक, पदसंख्या एकूण सात जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता D Ed C T C. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, पदाचे नाव लेखापाल, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बारावी पास. त्यानंतर आहे अनुक्रमांक पाच, पदाचे नाव वरिष्ठ लिपिक, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बारावी pass M S C I T, बारावी पास आणि M S C I T ही शैक्षणिक पात्रता आहे. वरिष्ठ लिपिक अनुक्रमांक पाच या पदासाठी पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे वरिष्ठ लिपिक या पदाची. त्यानंतर आहे अनुक्रमांक सहा, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, पदसंख्या एकूण तीन जागा भरण्यात येत आहे कनिष्ठ लिपिक या पदाच्या. शैक्षणिक पात्रता कनिष्ठ लिपिक या पदासाठी बारावी pass M S C I T. तर ही शैक्षणिक पात्रता आहे बारावी pass M S C I T कनिष्ठ लिपिक या पदासाठी. कनिष्ठ लिपिक या पदाच्या एकूण तीन जागा भरण्यात येत आहे अनुक्रमांक सहामध्ये. तर अनुक्रमांक सात, पदाचे नाव वसतिगृह अधीक्षक, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी ए. अनुक्रमांक आठ, पदाचे नाव डॉक्टर, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी ए एम एस. अनुक्रमांक नऊ, पदाचे नाव नर्स, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता जी एन एम. त्यानंतर आहे अनुक्रमांक दहा, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बारावी पास सायन्स, म्हणजेच बारावी सायन्स पास, ट्वेल्थ पास. अनुक्रमांक अकरा, पदाचे नाव सामाजिक कार्यकर्ता, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी एस डब्ल्यू. अनुक्रमांक बारा, पदाचे नाव स्वयंपाकी, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता सातवी पास. अनुक्रमांक तेरा, पदाचे नाव सह स्वयंपाकी, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता चौथी पास. अनुक्रमांक चौदा, पदाचे नाव मोलकरी, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता चौथी पास.
अनुक्रमांक पंधरा, पदाचे नाव शिपाई, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता दहावी पास. अनुक्रमांक सोळा, काळजीवाहक, पदाचे नाव काळजीवाहक, एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता नववी पास. अनुक्रमांक सतरा, पदाचे नाव मदतनीस, एकूण सात जागा, सात पदसंख्या आहे या ठिकाणी, सात रिक्त जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे मदतनीस या पदाच्या. शैक्षणिक पात्रता सातवी पास. नंतर अनुक्रमांक अठरा, पदाचे नाव सफाईगार, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे सफाईगार या पदाची. शैक्षणिक पात्रता चौथी पास. आणि त्यानंतर आहे अनुक्रमांक एकोणीस, पदाचे नाव पहारेकरी, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे पहारेकरी या पदाची. शैक्षणिक पात्रता चौथी पास. एकूण एकोणपन्नास जागा, रिक्त जागा एकोणपन्नास या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, नोट: उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस, वेळ दिली आहे दहा ते पाच वेळेत हजर राहणे. उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी पात्र इच्छुक उमेदवार आहे अशा उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह, ओरिजिनल डॉक्युमेंटसह, ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रासह स्वखर्चाने दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीसला वेळ दिली आहे सकाळी दहा वाजेपासून ते पाच वाजेपर्यंत या वेळेत हजर राहायचे आहे उमेदवारांना. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे संस्थेचे कार्यालय, मनोहर काबडे बिल्डिंग, कृष्ण मंदिराच्या पुढे, देगलूर रोड, I T I कॉलेजच्या बाजूस, उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. शासन निर्णय क्रमांक आणि दिनांक दिला आहे. सचिव, मातोश्री पन्नाई सेवाभावी शिक्षण संस्था, नाईकनगर, उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर संचलित. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे. पहिला संपर्क क्रमांक nine six seven three seven six two zero five zero आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे nine six three zero four zero nine double zero nine आणि तिसरा संपर्क क्रमांक आहे nine six zero four one two seven five two eight. जाहिरात क्रमांक दोन पाहिजेत छात्र भारती शिक्षण संस्था, लामणगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर संचलित अनुदानित. मित्रांनो, शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे छात्र भारती शिक्षण संस्था, ॲड्रेस लामणगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर संचलित अनुदानित शाळा आहे. नोंदणी प्रमाणपत्र नूतनीकरण क्रमांक आहे पाचशे सतरा. शाळेचे नाव दिले आहे, विद्यालयाचे नाव नागनाथ मतिमंद निवासी विद्यालय, ॲड्रेस उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, पदसंख्या, शैक्षणिक पात्रता, जात संवर्ग. अनुक्रमांक एक, पदाचे नाव मुख्याध्यापक, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता M A B Ed special. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, पदाचे नाव विशेष शिक्षक, पदसंख्या एकूण चार जागा भरण्यात येत आहे, शैक्षणिक पात्रता M A B Ed special. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, पदाचे नाव कला शिक्षक, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता डी एड स्पेशल. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता बारावी पास, टायपिंग Thirty to forty words per minute M S C I T. त्यानंतर आहे अनुक्रमांक पाच, पदाचे नाव वसतिगृह अधीक्षक, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर, M S C I T आवश्यक. त्यानंतर अनुक्रमांक सहा, पदाचे नाव डॉक्टर, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे, शैक्षणिक पात्रता M B B S oblique B A M S. अनुक्रमांक सात, पदाचे नाव नर्स, नर्स या पदाची जागा भरण्यात येत आहे, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता जी एन एम. अनुक्रमांक आठ, पदाचे नाव सामाजिक कार्यकर्ता, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता बी एस डब्ल्यू ही शैक्षणिक पात्रता आहे सामाजिक कार्यकर्ता या पदाची आणि सामाजिक कार्यकर्ता या पदाची एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. तर आहे अनुक्रमांक नऊ, पदाचे नाव स्वयंपाकी, पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे, शैक्षणिक पात्रता सातवी पास. अनुक्रमांक दहा, पदाचे नाव कार्यालयीन शिपाई, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे, शैक्षणिक पात्रता चौथी पास. अनुक्रमांक अकरा, पदाचे नाव काळजीवाहक, दोन जागा भरण्यात येत आहे, शैक्षणिक पात्रता चौथी पास. अनुक्रमांक बारा, पदाचे नाव राखणदार, एक जागा भरण्यात येत आहे, शैक्षणिक पात्रता चौथी पास. अनुक्रमांक तेरा, पदाचे नाव पहारेकरी, एक जागा भरण्यात येत आहे, शैक्षणिक पात्रता चौथी पास. अनुक्रमांक चौदा, पदाचे नाव सफाई गा सफाईदार, एक जागा भरण्यात येत आहे, शैक्षणिक पात्रता चौथी पास. इन्फॉर्मेशन सूचना नोट: उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस वेळ दहा ते पाच वेळेत हजर राहणे. उमेदवारांना सूचना आहे, पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह, ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रांसह स्वखर्चाने दिनांक एकोणतीस जून दोन हजार एकोणतीस जून दोन हजार पंचवीस या दिनांकाला आणि वेळ दिली आहे दहा ते पाच या वेळेत हजर राहणे आवश्यक आहे उमेदवारांना. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे संस्थेचे कार्यालय, मनोहर कांबळे बिल्डिंग, कृष्ण मंदिराच्या पुढे, Deglur road, I T I कॉलेजच्या बाजूस, उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा Latur four one three five one seven. अध्यक्ष सचिव, छात्र भारती शिक्षण संस्था, लामणगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजी नगर. मोबाईल नंबर संपर्क क्रमांक दिला आहे. पहिला संपर्क क्रमांक nine six seven three seven six two zero five zero. दुसरा संपर्क क्रमांक आहे nine six three zero four zero nine double zero nine. दुसरा संपर्क क्रमांक आहे nine six zero four one two seven five two eight. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.